आता शेळ्यांना खुराक टाकलेला आहे आणि आज थोडंसं शेतातलं इकडलं तिकडलं काम करून बाहेर hotel मध्ये जेवायला जाण्याचा बेत आहे. तर त्याच्यावर आपण एक छानसा vlog आजचा बनवणार आहेत. तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
तर आता मी आलोय तुळजापूरमध्ये आणि मला थोडंसं आज नॉनव्हेज खायचं होतं. आणि नॉनव्हेजमध्ये जिगरी हे जो प्रकार आहे मटणातला, तर तो खाण्याचा माझा मूड होता, बरेच दिवसापासून खायचं होतं. मी तुळजापूरमध्ये आल्यानंतर मित्रांना मी थोडंसं विचारलं की बा जिगरी कुठं चांगली भेटते, तर त्यांनी तर गोलकर बिर्याणी हाऊस या ठिकाणी जिगरी चांगली भेटते म्हणून सांगितलं. आणि मग मी आता आलो इथं, बघूयात आता जिगरी खायची आणि चव कशी आहे, टेस्ट कशी आहे इथं बघूयात आणि आवडीची जिगरी आहे ते आता खाऊयात. चला, जेवण्यासाठी इथं आलो. तुळजापूरमध्ये आल्यानंतर मला जिगरी खायची होती आणि मग एक माझ्या एक दोन मित्रांनी सांगितलं की गोलकरच्या जिग जिगरी चांगली भेटते म्हणून म्हणून इथं आले.
बर.
तर तुम्ही स्वतः मालक आहेत, तुमचं नाव काय सर?
हो, स्वतःच आहे. दत्ता गणेश गोलकर.
तुम्ही स्वतः बनवता?
स्वतः बनवतो.
स्वतः बनवता. आता जिगरी इथं मिळते स्पेशल, तर आम्हाला जिगरी पाहिजे, तर तुम्ही आता लगेच बनवून देताय?
हो. हो.
ठीक आहे, चला. त्याला काही स्पेशल मसाला वगैरे तुम्ही वापरता?
स्पेशल म्हणजे आपल्या घरी काळं तिखट तयार होतं, म्हणजे आम्ही स्वतः करतो.
हा, बरं बरं.
आणि धना पावडर पण आम्ही स्वतः करतो.
हां हां बर.
ह्याच्यामध्ये आळण जे असतं ना, ते पण आम्ही स्वतः करतो. फक्त बाहेरचं म्हणलं तर आपण ना अं, मटन मसाला वापरतो, सुहाना मटन मसाला, नाही तर बाकीचं काही नाही सर.
हां, काळं तिखट महत्वाचं आहे.
हो, काळं तिखट.
ते जिगरी म्हणजे कुठलं, म्हणजे कशात काय असतं ते प्रकार त्याच्यात?
ते म्हणजे आपलं बकऱ्याच्या आतमध्ये जे पोटातलं वगैरे त्याला म्हणतात ना, ते असतं.
आत- आतडी वगैरे काही.
हो, त्याला वजडी म्हणतात, काय आपल्याकडे जिगरी म्हणतात.
हा
हे आपण बनवले ती जेवताना भाकरी वगैरे चपाती वगैरे असेल तर अशी ह्या पद्धतीने येते.
हा हा
आणि समजा आपण स्नॅक्ससाठी पाहिजे असेल आपल्याला तर हे अशी गिरवी नाही येणार, अशी पूर्ण अशी मोकळी येणार.
हा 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 बरं बरं.
मग स्नॅक्ससाठी ते त्यांना खाता येते. आणि हे जेवताना थोडी ड्रायमध्ये असते.
आपल्याला जेवतानाच पाहिजे.
हो, हे ड्रायमध्ये बनवली मी जेवताना.
Okay sir.
ही अशी जेवण्यासाठी जी.
तर आता जिगरी कशा पद्धतीने बनवतात आपण तिथं थोडंसं बघितलेलं आहे. आता ते घेऊन येतील मस्तपैकी, त्याचा आस्वाद आता आपण घ्यायचा आहे. स्मेल तर एकदम मस्त येत होता आणि घरगुती मसाला ते वापरतात, काळं तिखट वगैरे. आणि स्वतः मालकच इथं म्हणजे कुकिंगचं काम करतात, तेच मालक आहेत, तेच hotel चालवतात, तेच कुकिंगचं काम पण करतात. बघूयात आता हॉटेलमध्ये आपण कुठल्या पण आलो तर पहिल्या एक दोन गोष्टी महत्त्वाच्या बघितल्या जातात, त्या म्हणजे स्वच्छता आणि तिथली सर्व्हिस कशी आहे. क्विक सर्व्हिस एक पाहिजे. आता आल्या आल्या त्यांनी लगेच जिगरी आपल्याला बनवून दाखवलेली तर आहेत, आता त्याची टेस्ट तर आपण घेणारच आहोत. स्वच्छताही इथं चांगल्या पद्धतीची दिसत आहे. प्रत्येकाला अशी वेगळी केबिन या ठिकाणी केलेली आहे आणि सेपरेटली आपण अशा पद्धतीनं बसून आपण जेवण करू शकतो इथं. फायनली ताट आलेलं आहे, त्याच्यामध्ये भाकरी आहे, रस्सा एक दिलेला आहे आणि ही जिगरी, कांदा, लिंबू, मस्तपैकी वास तर एकदम मस्त येत आहे याचा. आणि आता तोंडाला पाणी सुटले. बघूयात आता आपण कशा पद्धतीनं त्याची चव काय आहे. तर हे जिगरी मस्तपैकी बघूयात.
एक नंबर, मस्त एकदम चव झालेली आहे. एकदम चव चांगली आणि स्वच्छ ताजं मटण असलेली जिगरी. इतकी चव छान लागली याची, जसे आपल्याला लोकांनी सांगितलंय, खूप छान. आता मला पटपट एकदम जेवून असे पूर्ण ताट मोकळं करू वाटायला लागले आता सध्या. खूप छान चव आहे. आणि जिगरीमध्ये जे आतडी वगैरे असतात, सगळं मऊ असतं एकदम, कलेजा, नळे वगैरे जे काही म्हणजे त्याच्यामध्ये कुठले हाड वगैरे नसतं. आणि जिगरीमध्ये इतकं हा जो मसाला आहे किंवा हे जे काळं तिखट आहे ते तुळजापूरमध्येच तुम्हाला बघायला भेटतं. आणि इथलं एक वैशिष्ट्य असं आहे तुळजापूरच्या हॉटेलमधलं, का इथं जे मटण भेटतं ते प्युअर मटण भेटतं बकऱ्याचं. इथं कुठल्याही प्रकारची भेसळ भेटत नाही, कारण इथं देवीचं मंदिर असल्यामुळे आणि देवीला प्रसादा जो नैवेद्य वगैरे आहे तर तो मटणाचा तिथं जातो. त्याच्यामुळं इथं बकऱ्याच्या मटणाव्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचं मटण याच्यामध्ये भेसळ केली जात नाही. कारण आपण बऱ्याच ठिकाणी कुठल्याही हॉटेलमध्ये वगैरे गेलं तर मटण वगैरे घेताना थोडंसं शंका मनामध्ये येते की इथं भेसळ वगैरे काय असेल का. परंतु तुळजापूरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं देवीमुळं कुठल्याही प्रकारची भेसळ पाहिली जात नाही. आणि कुठल्याही हॉटेलमध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला एकदम प्युअर बकऱ्याचं मटण इथं खायला भेटतं. आणि काळं तिखट जी इथलं खासियत ह्या इथल्या मटणाची आहे, काळं तिखट जे आहे ते तुळजापूर क्षेत्रामध्ये किंवा इथं धाराशिव जिल्ह्यामध्येच काळं तिखट बघायला भेटतं. आणि या काळ्या तिखटाला चव इतकी मस्त असते की तुम्ही इतकं चमचमीत आणि इतकं मस्त जेवण तिखट बनवलं जातं आणि त्याच्यामुळेच चव या मटणाला येत असते. खूप छान. तर्री एक तर्री मस्त एकदम पूर्ण पोट भरल्यासारखं वाटतंय. तरी सुद्धा मी हा रस्सा जो आहे हा खूप छान टेस्टी लागतोय, त्याच्यामुळं जिरा राईस मागवलाय. आता जिरा राईस बरोबर हा रस्सा खायचा. जिगरी तर पूर्ण संपवली आणि खरं तर जी क्वांटिटी आहे ती खूप आहे इथं. आणि पोट भरून जे तीन चार भाकरी आणि हा जिगरी पूर्ण पोट सफिशियंट आहे आपल्यासाठी. खूप छान पद्धतीनं आता जिरा राईस येईल आणि जिरा राईस आणि हा रस्सा खायचा.
मस्त राईस पण छान एकदम. आम्ही जो मी व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहे हे काही पेड प्रमोशन वगैरे करत नाही, सहज मी vlog बनवतोय, जेवण करतोय आणि मला सांगितलं या ठिकाणी चांगली जिगरी भेटते म्हणून मी या ठिकाणी जेवायला आलो आणि खरोखरच चांगली आहे, टेस्ट आहे खूप छान. जर तुम्हाला जिगरी तुळजापूरमध्ये जर खायची असेल तर तुम्ही या हॉटेलमध्ये नक्कीच येऊ शकता. मी सांगू शकतो की तुम्हाला खूप आवडेल कारण चवच तशी आहे. गोलकर बिर्याणी हाऊस.
एक नंबर जिगरी.
हो,
म्हणजे जे मित्रांनी सांगितलं की छान भेटते आणि इथं पण गर्दी पण बघितली आणि सगळ्यांची जिगरीचीच मागणी जास्त दिसते इथं.
हाय हाय.
तर जसं तुम्ही म्हणला किंवा मित्रांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने चव आणि टेस्ट एकदम मस्त वाटली. खूप छान पोट भरून जेवलो मी इथं. आणि आमच्या सगळ्या लोकांना पण जर सांगायचं झालं, तुळजापूरमध्ये जर तुम्ही आलात तर अवश्य इथं भेट द्या, गोलकर बिर्याणी हाऊस म्हणून. तर तुम्ही पत्ता सांगा तुमचा.
हा, धाराशिव रोड, गोलकर बिर्याणी हाऊस, यादव धर्मशाळेच्या बाजूला.
आणि तुम्ही ऑर्डर पण घेता का?
हो, हे काय मग आता ही काय चिकन बिर्याणी बनवण्यासाठी आहे.
म्हणजे मग बनवून पण देता तुम्ही?
बनवून पूर्ण जेवढे आयटम माझ्या हॉटेलला तयार होतात तेवढे मी बनवून देतो.
हा, खूप छान वाटलं एकदम, खूप छान चव आणि सगळं मस्त. आणखी अवश्य भेट देऊ पुन्हा नंतर.
आणि आपण ना जे काय चटकदार ज्याला म्हणतात ते आपण वापरत नाही, जे आपलं घरगुती जेवण.
हा हा तेच तेच घरगुती अगदी घरी जेवल्यासारखं एकदम मस्त खाणं.
हा बस, हे जेवण करून आराम झोपलं तरी असं पित्ताचा वगैरे नाही त्रास होणार काही.
नाही नाही बरोबर आहे, खातानाच ते जाणवलं एकदम मस्त बनवलं.
हा.
अवश्य पुन्हा एकदा आणखी भेट देऊ आम्ही. धन्यवाद.
हो.